omnamahshivay. चला चला वर्धाकर दर्शनाला.
महादेव मंदिर,
wardha शहरातील सर्वात प्रसिद्ध आणि प्राचीन शिव मंदिर.
महादेवपुरा,
दर्शन घडते प्रसिद्ध शिवलिंगाचे.
यहाँ है हटके वाय.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
काल के काल महादेवाच्या भक्तीत तल्लीन आम्ही सर्व. omnamahshivay. जवळपास सतराशे चौऱ्याण्णव ला बांधल्या गेलेलं शांत आणि प्रसन्न प्रार्थना स्थळ. दर्शन घडतं मा दुर्गेचं.
मंदिराच्या उगमाचा संबंध wardha नदीच्या प्रवाहाशी जोडतात, जी पूर्वी मंदिराजवळून वाहत होती. जय बजरंगबली.
हे shambho महादेवा, bholenath, प्रार्थना एवढीच की आम्हा सर्वांना आणि सर्व वर्धावासियांना सुखात, आनंदात, वैभवात ठेव. हर harharmahadev.